सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपलं नेहमीप्रमाणे आपल्या दिशेने. तर मित्रांनो हल्ली नाही का खूप चढ उताराचे घटना ऐकू येतात, त्यामुळेच काल आपला थोडा मूड थोडा म्हणजे व्यवस्थित नव्हता. काही घटना तशा घडतात मित्रांनो की ज्यामुळे सांगता येत नाही. मित्रांनो एक गोष्ट तुमच्या तुम्हाला सांगेन ती फार महत्त्वाची आहे. कोण काय विचार करतं मला फरक पडत नाही. प्रत्येक माणसाचं आयुष्य मित्रांनो जास्त काय आहे ना, बरोबर आहे. तर त्यामुळे मला असं वाटते की सर्वांनी त्यामुळे असं वाटते की सर्वांनी तुमच्या अवतीभोवती असलेले माणसं प्रत्येकाशी तुमचे म्हणजे शेजार बाजार असो, नातेवाईक असो, प्रत्येकांनी मिळून मिसळून राहायला हवं हे कोणी म्हणेल. पण आताच्या वेळीला तसे नाही आहेत लोक. काही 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 ठिकाणी असे लोक असतात, पण काही ठिकाणी असेही असतात की तुमच्या तुमच्यामध्ये म्हणजे तुमच्या खिशामध्ये पैसा किती आहे, तुमची श्रीमंती, तुमची आर्थिक परिस्थिती बघूनच ते तुमच्याशी म्हणजे संबंध ठेवतात किंवा तुमच्याशी बोलतात. पण मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकावर येते आणि त्याच्यामध्ये माणूस निभावून तर जातो, पण ते लोक नेहमी लक्षात राहतात की कोण आपल्या बाबतीत कसं वागलं ते, बरोबर की नाही. पण काही लोक दुरुस्त होणार नाही, त्यांचा वाकडेपणा तसाच असतो आणि ते लोक मुजोर देखील असतात, हेही लक्षात ठेवा. काही समजा आपल्या भागामध्ये परप्रांतीय लोक असतात, हे लोक तर अत्यंत माजुरडे असतात, खूप मुजोर, आणि हे कधीच दुरुस्त नाही होणार, बघितले आहेत. त्याच्यामध्ये काही काही आपली माणसं देखील आहेत, काही जे मुजोर देखील आहेत, ते देखील असेच आहेत मुजोर. म्हणजे कुठल्याही घटनेमधनं माणूस शिकण्याचा प्रयत्न करीत असतो, त्याच्यातून निघण्याचा प्रयत्न करीत असतो आणि प्रत्येक घटना माणसाला काय नेहमीच काही ना काही शिकवत असतो. बट काही लोक त्याच्यातून निघतात, काही लोक शिकतात देखील. पण काही मेंटल असे असतात का जे वाकडेच्या वाकडेच राहतात. त्या त्यांचं ठरलेलंच असतं की आम्ही दुरुस्त होणार नाही, आम्ही मुजोर मुजोर राहणार, वाकडेचं वाकडेच राहणार. असं मित्रांनो निघतोय आपल्या ब्लॉगमध्ये बनत राहा. बाकी तुमची इच्छा, पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडा, बघा काय जमतं ते.
काही लोक मित्रांनो खरंच जोकर असतात, सांगतो तुम्हाला. आता याला पाय जोकरले खाज मचली बरं याले पुढे जाण्यासाठी. आपण जरा पुढे आलो का यांना लगेच वाटायला लागतं तसं मी पुढे कधी जातो. अरे जा ना बाबा, पण व्यवस्थित चालवतो खरी, बरोबर की नाही? फक्त छपरीपणा करू नको म्हणजे झालं. स्वतःही नाही झालं आणि दुसऱ्यालाही नाही जाऊ द्यायचं. जाऊ तर द्यायला पाहिजे की नाही. ठीक आहे, बैलगाडी दिसली बरं का. हे चेक करा मित्रांनो, बैलगाडी. आताच्या परिस्थितीत आमच्या एम I D सीमध्ये फारच कमी बैलगाड्या उरलेल्या आहेत की ज्या बघायला मिळतील. हल्ली तर दिसत सुद्धा नाही आहेत. असं वाटायला लागलं की जणू गायब बियब झालं की काय, बघायला दिसतच नाही आहे ना, बरोबर आहे की नाही? त्याची जागा ट्रॅक्टरनी खूप जास्त घेतलेली आहे. बरेच जण उठवते वाटते. थोडा हे छपरी फोनवर चालला बोलत. आता दिसून नाही राहिलं तरी समोर आपला हॉर्न देऊन राहिला इडियट. तो वळून राहिला बरं. हे येडेपणाचे लक्षण नाही तर काय होतं मूर्ख.
इथून ओव्हरटेक करायला जमतं का नाही, याईनं हे लावलं इथं, परंतु आडाच रिकामा ठेवल्यानंतर काय होणार आहे? तरी आपले ते सरळ ओव्हरटेक करत राहतो. एवढीशी जागा आता इथं, बरोबर की नाही? तर हे प्या प्या करून मला वाटतं तुमची ओव्हरटेक धाव देतील. खरंच यार थोडा सुद्धा म्हणजे तुमच्याकडे संयम नाही आहे यार, किती म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे की रोड उघडल्यावर तुम्ही वळवायला पाहिजे, तुम्हाला गाडी पळवायची आहे केली कोणीच मना नाही केलं. याच कारणानं मित्रांनो काल नाही का एक आमच्याकडे घटना झाली, याच कारणानं ओव्हरटेक जेव्हाही आपण करतो ते खूप विचारपूर्वक करत चला, एवढंच माझं सांगणं असेल. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडा. ती खूप विचारपूर्वक ओव्हरटेक करा यार, धक्का नाही लागला एवढा जीव. मला समजले का नाही माहिती, बाजार मांडलाय पूर्ण जीवाचा. खरं मित्रांनो विचारपूर्वक ओव्हरटेक करणारी गोष्ट आहे. ओव्हरटेक आपण जेव्हाही कोणाला करतो तर एवढं म्हणजे विचारपूर्वक करावं लागते खूप जास्त. आता ही समजा समोरची जागा आहे, बरोबर आहे, इथं आपल्याला ओव्हरटेक जर करायचं असेल खरंच आपण कसे काय करणार? एवढीशी जागा आहे, बरोबर, तर करणार कसे? कारण जागा तर नाही आहे. बाजूने आपण जर गाडी वेगाने घेऊन जर आपण पुढे गेलो, बरोबर आहे, जागा अजिबातच आहे नाही ना, बघू शकले असाल तुम्ही. पण तुम्हाला एवढी गडबड कसली ओव्हरटेक करण्यासाठी? ओव्हरटेक कधी कधी एवढी माणसाला भरते की त्याचा काही अंगाशी येऊ शकते माणसाच्या, अशी परिस्थिती येते. तो थोडासा नाही का संयम दाखवा, थोडासा संयम जोखा, एवढंच माझं सांगणं असेल. कारण की ते तसंही म्हटलं जातं, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. हा एक छपरी येऊन राहिला, चालला निर्लज्ज. कसे त्याचे लोक रोज चालला आपला थोडा अरे गड्या पूर्ण अवघड कार्य बरं वाटलं का? छपरी छपरी चालला, हातातून गाडी चालवता मेंटल हातातून.
व्हिडिओ हे चालले बरोबर. तर चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.